chimthane गावात महेंद्र गोकुळ पाटील उर्फ सोनू फौजी हे देशसेवा करून निवृत्त झाल्याबद्दल chimthane गटाच्या नागरिकांसाठी महेंद्र पाटील यांनी आपण देशसेवा करून आलो तरी आता गोरगरीब जनतेची देखील सेवा करणे आपले कर्तव्य असून आपण समाजात काहीतरी देणे लागतो. विविध सामाजिक मूल्यांचा विचार करून एक chimthane गावात आगळावेगळा कार्यक्रम आयोजित करून chimthane गावाचे महेंद्र गोकुळ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शारदा नेत्रालय dhule यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तरी त्यात शंभर ते दीडशे लोकांचे डोळे चेकअप करून शारदा नेत्रालयमध्ये फ्रीमध्ये ऑपरेशन करण्यात येणार असल्याचे देखील सांगण्यात आले असून जवळपास पन्नास लोकांनी या ठिकाणी शासकीय योजनामार्फत फ्रीमध्ये ऑपरेशन करण्यात येणार असल्याचे सांगितले. अनेक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष dhule जिल्हा पालकमंत्री आदरणीय नामदार जयकुमार भाऊ रावल, तसेच कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय नारायण पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती dondaicha, श्री दीपक बागल, भाजपा तालुका अध्यक्ष, माजी सभापती रणजित भाऊसाहेब गिरासे, माजी उपसभापती दरबारसिंग गिरासे, माजी जिल्हा परिषद सदस्य खंडू वजी भील, माजी उपसरपंच सूरजसिंग गिरासे, माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र गिरासे, भाजपचे युवा मोर्चाचे राहुल निकम, कोमल गिरासे, फौजी देवेंद्र ठाकूर, नितीन गिरासे, महेंद्र पाटील सर, भटू धनगर सर, मोनू पाटील, भटू गिरासे, प्रवीण भोई पत्रकार, डॉक्टर जितेंद्र पाटील, डॉक्टर वैभव राजपूत, आदिल पिजार, वहाब शेख, अमोल खैरनार, अमोल रणदिवे, अभिषेक पाटील इत्यादी तसेच गावातील नागरिक, ज्येष्ठ मंडळी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
राजकीय किंवा सामाजिक असो, काही असो, त्यासाठी माझा प्रयत्न हा कायमस्वरूपी असेल की असं नाही की हे राजकारण येतं आहे म्हणून मी हा कार्यक्रम पण करतोय, तसातला काहीच भाग नाही आहे. याच्यापुढे बी कार्यक्रम होत असतील आणि पुढे पण चालत असतील. मी देशाची सेवा सतरा वर्षे केली. सतरा वर्ष करून माझ्या मनात असं आलं की आपण समाजासाठी बी काहीतरी करावं, की म्हणतात ना समाजासाठी दे आपलं देवा देण्याचं बी काहीतरी अमूल्य असतं ते, म्हणून ते मी देत देत असणार आहे. त्यानिमित्ताने मी आपले आमदार नामदार मान्य जयकुमार भाऊसाहेब dhule जिल्हा पालकमंत्री तथा राजशिष्टाचार पणन मंत्री यांच्या आशीर्वादाने कार्यक्रमाला येऊ पावले नाही, पण तरी त्यांनी मला पाठिंबा दिल्याबद्दल मी आमचे भाजपा पदाधिकारी यांच्याकडनं सगळ्यांचं मी मनस्व आभारी करतो. माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.